लोकसभा निवडणुकीचे वेध सगळ्या पार्ट्यांना लागलेले दिसून येत आहे. येत्या काही काळातच लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होईल. लोकसभा निवडणूक तोंडावर असताना देखील महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा प्रश्न सुटलेला दिसत नाही. udhav thakre बुलढाणा दौऱ्यावर असताना काँग्रेसचे नेते Rahul Gandhi यांच्याशी चर्चा झाल्याचे वृत्त आहे. राष्ट्रवादीचे नेते Sharad Pawar आणि udhav thakre या दोघांशी महाराष्ट्रातील जागा वाटपाच्या संदर्भात चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. महाराष्ट्रातील काही जागांच्या बाबतीत अजूनही तिढा कायम असून महाविकास आघाडी लवकरच याबाबत निर्णय घेणार असल्याची माहिती येत आहे. येत्या 27-28 तारखेपर्यंत महाविकास आघाडीची जागा वाटपाच्या संदर्भात मोठी बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये अंतिम निर्णय घेतला जाईल असा विश्वास महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून व्यक्त केला जात आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.